हा आहे आपल्या बदलापूर मधला सर्वात लाडाचा खड्डा. याला आपण लाडका खड्डा बोलणार आहोत, कारण हा खड्डा वर्षानुवर्षापासून जे आहे याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. याला जर कधी बदलापूर मधला सगळ्यात कुठला खड्ड्यांचा पुरस्कार असेल तर तो याच खड्ड्याला दिला गेला पाहिजे. अ, बदलापूर पश्चिम परिसरामधील आमच्या अ, रेल्वे स्टेशनच्या जवळचा हा खड्डा आहे. तुम्ही याचं वय काय असेल ते सांगू शकतात का आम्हाला? म्हणजे आपण याचा देखील वाढदिवस जो आहे साजरा करणार आहोत. वर्षानुवर्ष जो आहे विदाऊट टॉनिक हा खड्डा धष्टपुष्ट आणि मोठा होत चाललेला आहे, असं या खड्ड्याची खासियत आहे. हा आमच्या बदलापूर मधला लाडाचा खड्डा ठरत आहे. अनेक असे जीवघेणे अपघात या ठिकाणी होत आहेत आणि त्याचमुळे या खड्ड्याला जेवढे अवॉर्ड देता येईल तेवढे अवॉर्ड कमी आहे. एक महत्वाचं म्हणजे आमच्या खड्ड्याला कोणी नजर लावू नका, कारण त्याला काजळ वगैरे त्याच्यावरती लाली टिकली नेहमी केली जाते. थोडंसं कोणी प्रसार माध्यमाने दाखवलं की हा खड्डा आता मोठा होत चाललाय तर लगेच आम्ही येतो, त्याला काजळ लावतो, त्याच्यावरती पावडर टिकली केली जाते आणि त्याला छान मेकअप त्याचा केला जातो. त्याला झाकून देखील ठेवतो आम्ही पावसामध्ये ओला होईल म्हणून. तर असा हा आमचा लाडाचा खड्डा आहे. हा आहे आमचा लाडाचा खड्डा. तर तुम्ही याच्याबद्दल काय बोलाल नक्की सांगा. की ज्या वेळेला आम्ही या खड्ड्याचा वाढदिवस करू तेव्हा हा किती वर्षाचा झालेला असेल हे तुम्ही आम्हाला सांगतो का? नामकरण अजून झालेलं नाहीये या खड्ड्याचं, त्यामुळे काय नाव ठेवायचं हे तुम्ही आम्हाला नक्की सांगू शकता.